नमस्कार, आपण पाहत आहात Shakti News Marathi. बातमी गणेशोत्सवाची. माणगावात सात दिवसांच्या गणपतींचे विसर्जन, आदर्श समता नगरचा राजा ठरला आकर्षणाचा केंद्रबिंदू. माणगाव शहरात गणेशोत्सवाच्या विसर्जन मिरवणुकींचा जल्लोष उसळला. त्यात विशेष आकर्षक ठरली ती आदर्श समता नगरचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची विसर्जन मिरवणूक. वाजत गाजत गणरायाला निरोप देण्यात आला. मिरवणुकीत महिलांचा आणि तरुणांचा उत्साह यामुळे वातावरण अधिकच रंगतदार झाले. माणगाव नगरपंचायत हद्दीतील एकूण बारा विसर्जन स्थळांवर चारशे चौऱ्याऐंशी गणेश मूर्ती आणि एकशे चौदा गौरी मूर्तींचे विसर्जन शांततेत पार पडले आहे. आदर्श समता नगर मंडळाची मिरवणूक ही विसर्जन सोहळ्याचा केंद्रबिंदू ठरली आहे. मोठ्या संख्येने भाविकांनी उत्साहात सहभाग घेत गणपती बाप्पा मोरयाचा गजर केला. नगरपंचायतीच्या नियोजनामुळे आणि पोलीस प्रशासनाच्या सहकार्यामुळे विसर्जनाच्या वेळी कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. विसर्जन घाटावर गणेश विसर्जनादरम्यान नगरपंचायत कर्मचाऱ्यांनी उत्तम नियोजन ठळकपणे जाणवले.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.